नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एम सी सीकडनं एक लेटेस्ट अपडेट आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आज एम सी सीच्या वतीनं राबवला जाणारा दुसरा जो राऊंड होता त्याची अलॉटमेंट येणं अपेक्षित होती. या एम सी सीच्या माध्यमातून hundred percent AIIMS, hundred percent JIPMER, पंधरा टक्के गव्हर्नमेंट एम बी बी एस, पंधरा टक्के गव्हर्नमेंट बी डी एस आणि हंड्रेड पर्सेंट डीम युनिव्हर्सिटी या प्रवेश प्रक्रियेसंदर्भातलं हे राऊंड होतं आणि आज रात्री याची अलॉटमेंट आपल्याला अपेक्षित होती, परंतु या हे राऊंड जाहीर न होता या दुसऱ्या राऊंडलाच एम सी सीनं एक्सटेंड केलेलं आहे. आता एक्सटेंड करण्याचे बरेच रिझन्स आहेत. त्यापैकी मुख्य रिझन म्हणजे काही राज्यांमध्ये नवीन M B B S colleges आलेले आहेत. त्या एम बी बी एस कॉलेजचा पंधरा टक्के कोटा हा ऑल इंडियामध्ये असतो, तर त्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना हे या यामध्ये अप्लाय करता यावं म्हणून सुद्धा एक्सटेन्शन झालेलं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी पहिल्या राऊंडमध्ये अप्लाय केलेलं होतं आणि जर त्यांना कुठल्याही रिझन्स रिझनमुळे हे ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी डेट दिलेली होती. तर तुर्तास ज्या मुलांना पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यात एम बी बी एससाठी अप्लाय केलेला आहे, मग ते एम्सला असेल, ते जिपमरला असेल किंवा ते गव्हर्नमेंट कोट्यासाठी असेल किंवा डीम युनिव्हर्सिटी अस डीम युनिव्हर्सिटीसाठी असेल, आता त्याचं राऊंड जे आहे ते लांबलेलं आहे. आज तेरा सप्टेंबरला येणारी लिस्ट आता नव्या शेड्यूलनुसार एकोणावीस सप्टेंबरला जाहीर होईल आणि याच्यामध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रिया किंवा चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी संपलेली होती, परत एकदा त्याच्यात सुद्धा वाढ झालेली आहे. सहा सप्टेंबरपासून हे राऊंड सुरू झालेलं होतं, आता सोळा सप्टेंबरपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल, चॉईस फिलिंग असेल, सेक्युरिटी डिपॉझिट भरणं असेल तर त्यासाठी वेळ मिळालेला आहे. थोडक्यात म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यात अप्लाय करायचं आहे, मग ते डीम युनिव्हर्सिटीला असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेजला असेल किंवा एम्सला असेल, तर परत एकदा ते नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. सोळा सप्टेंबरपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ आहे आणि आपल्याला या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट भरून ॲप्लिकेशनसाठी अर्ज म्हणजे ॲडमिशनसाठी अर्जसुद्धा सुद्धा करता येणार आहे. आता ज्या मुलांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे, चॉईस फिलिंग केलेलं आहे, त्यांना काही करायचं नाही आहे. फक्त ज्यांना नव्यानं या कोट्यामध्ये भाग घ्यायचा आहे किंवा या प्रोसेसमध्ये जायचं आहे, होऊ शकतं काही मुलांना डीम युनिव्हर्सिटीत भाग घ्यायचा आहे, परंतु ते यापूर्वी त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नाही, आता त्यांना इच्छा झाली आहे की आपण डीम युनिव्हर्सिटीला अर्ज करू, तर ते मुलं या ठिकाणी नव्यानं अर्ज करू शकतात. असे मुलं ज्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे पण अजून चांगल्या कॉलेजसाठी ऑल इंडिया कोट्यातनं अप्लाय करायचं आहे, तर तेही मुलं जे आहेत या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजच्या संदर्भाने अर्ज करू शकतात. काही मुलांचा अतिशय उत्कृष्ट स्कोअर असेल, ज्यांना एम्सला अर्ज करायचा असेल तर त्यांनाही त्या ठिकाणी जे ते अर्ज करण्याची संधी नव्यानं उपलब्ध आहे. थोडक्यात याचा परिणाम जो आहे तो डायरेक्टली महाराष्ट्राच्या सेकंड राऊंडवर होणार आहे. नॉर्मली ऑल इंडियाचं जेव्हा राऊंड पहिलं संपतं तेव्हा महाराष्ट्राचं पहिलं राऊंड झालं. आता जेव्हा ऑल इंडियाची सेकंड राऊंडची अलॉटमेंट येणार होती म्हणजे त्यानंतर लगेचच महाराष्ट्राचं सेकंड राऊंड येणं अपेक्षित होतं, परंतु आता ऑल इंडियाचं राऊंड लांबलेलं आहे, त्यामुळं महाराष्ट्राचं सुद्धा M B B S B D एसचं सेकंड राऊंड लांबणार आहे. याची आपण सर्व पालकांनी नोंद घ्यावी, कारण मोस्टली ऑल इंडियाचं सेकंड राऊंड झाल्यावरच महाराष्ट्राचा दुसरा राऊंड होतो. आता तुर्तास ऑल इंडियाच्या राऊंडचं शेड्यूल जे आहे एकोणावीस सप्टेंबरला अलॉटमेंट आहे आणि त्यानंतर रिपोर्टिंग जे आहे ते वीस सप्टेंबरपासून सत्तावीस सप्टेंबरपर्यंत आहे. म्हणजे साधारण महाराष्ट्राचा दुसरा राऊंड साधारण वीस एकवीस तारखेच्या दरम्यान येऊ शकतो किंवा त्या दरम्यान त्याची चॉईस फिलिंग सुरू होऊ शकते, असं आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगता येईल. तुर्तास ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा असेल, परत एक नवीन संधी ही सोळा सप्टेंबरपर्यंत उपलब्ध झालेली आहे. जे जे इच्छुक विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे. विशेषतः ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये मेरिटवर ॲडमिशन मिळत नाही आणि मग त्यांच्या मनामध्ये आहे की आपण किमान डीम युनिव्हर्सिटीला अर्ज करूया, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. अर्थात यासाठी आपण यू पीचा सुद्धा आपल्यासाठी पर्याय उपलब्ध होता, परंतु तिथंसुद्धा आता हे एक्सटेन्शन होऊ शकतं, कारण ऑलरेडी जे यू पीचं शेड्यूल होतं त्यामध्ये सुद्धा आता काही अंशी वाढ होईल. नेमकं काय होतं ते एकदा बघूया आपण. तेरा सप्टेंबरपर्यंत दुपारी दोन वाजेपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशनसाठीची वेळ होती, परंतु आता हे शेड्यूल आल्यामुळं कदाचित त्याच्यातसुद्धा वाढ होऊ शकते. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रासह सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांना महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचे त्यांच्यासाठी सुद्धा, ज्यांना ऑल इंडियात घ्यायचे त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांना यू पीत घ्यायचे त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि जे महाराष्ट्राच्या राऊंडची लगेचच वाट पाहत होते M B B S B D एसच्या, जो की नॉर्मली हा राऊंड पब्लिश झाल्यानंतर पुढच्या दोन चार दिवसात येणं अपेक्षित होतं आपल्याला, परंतु आता त्याच्यामध्ये थोडंसं एक्सटेन्शन होणार आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी दिली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.